हॅलो फ्रेंड्स, तसे एक गंभीर विषय घेऊन आता मी तुमच्या पुढे आलोय. मध्ये काही घटना घडल्या पुण्यामध्ये आपल्या विद्यार्थी मित्रांच्या बाबतीत. छत्रपती संभाजीनगरला एक घटना घडली, एका विद्यार्थी मित्राची दुर्दैवी घटना. तर याविषयी थोडस बोलण्यासाठी मी आलोय. बघा, स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी विद्यार्थिनी हे आम्हा शिक्षकांचं कुटुंब आहे. तुम्हाला काही झालं तरी आम्हालाही तेवढंच दुःख होतं, कुटुंबियांसारखंच. तर त्याविषयीच थोडंसं विस्तृत मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्या अगोदर एक फक्त एक घटना सांगतो. म्हणजे मी सकाळ पेपरला एक एक वर्षभराखाली एक लेख वाचला होता. त्याच्यात असं लिहिलं होतं की ते स्तंभलेखक फिनलँडला गेले होते. मग तिथं त्यांनी एका मुलीला विचारलं की तुझं स्वप्न काय, तुला काय व्हायचं? ती बोलली की माझं स्वप्न तर तसं खूप मोठं आहे, पण काय माहित पूर्ण होईल का नाही. She was quite doubtful. मग बऱ्याचदा ह्या लेखक साहेबांनी विचारल्यानंतर तिनं सांगितले की तिला शिक्षक व्हायचं, तिला शिक्षक व्हायचं. तुम्ही विचार करा, फिनलँडमध्ये शिक्षक होण्यासाठी एवढी स्पर्धा आहे, राईट? स्पर्धा, competition is a part of everybody's life. स्पर्धा सगळीकडेच आहे ना. तुम्ही बघा, इंडियन आयडॉलमध्ये देशभरातून लाखो करोडो ॲस्पिरंट आहेत. शेवटच्या टप्प्यात अर्धा निवडले जातात, त्याच्यातून एक. केबीसी मध्ये बघा, फोन लागत नाही तिथं. काही जण तिथपर्यंत पोहोचतात स्टेजपर्यंत, काही जणांना करोडपती होण्याचा मान. परंतु हे स्पर्धेचं युग आहे आणि आपल्या स्पर्धा परीक्षांचं नावच स्पर्धा आहे. याला तुम्ही सामोरं जाण्याची पहिले तयारी ठेवा. मी तुम्हाला जे अगदी फार पोट तिडकीने या गोष्टी सांगतोय मित्रांनो. मध्ये लोकमान्य टिळकांनी एक वर्ष राजकारणातून संन्यास घेतला होता. कशासाठी? तर तब्येतीवर लक्ष देण्यासाठी. ही अनेक महापुरुषांची उदाहरणं आहे. बघा, तुम्हाला स्पर्धेला सामोरे जायचं असेल, स्वतःची आयुष्य निर्मिती करायची असेल, स्वतःला आयुष्यामध्ये सिद्ध करायचं असेल, तर दोन गोष्टीचं आरोग्य तुम्हाला राखावं लागेल. एक, फिजिकल फिटनेस. सतत आजारी असेल तर कसा अभ्यास होणार? दोन, मेंटल टफनेस. मानसिकदृष्ट्या टणक पाहिजे माणूस याच्या गावात. तुम्ही म्हणाल की सर हे कसं आणायचं, त्याच्याविषयी बोलणारच आहे, पण परत सांगतो की तुम्ही या दोन गोष्टीकडे लक्ष द्यावे. आपले आई वडील रक्ताचं पाणी करून आपल्याला वाढवत असतात, त्याच्यामुळे आपल्या तब्येतीची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आपली आयुष्य निर्मिती झाल्यावर आपण आणखीन त्यांची काळजी ही आपली जबाबदारीच असते. मग फिजिकल फिटनेससाठी काय करायचं? मी असं तुम्हाला कधीच म्हणणार नाही की तुम्ही एखादी जिम लावा, हे करा, ते करा, नो. पण छोट्या छोट्या गोष्टी करायला काय प्रॉब्लेम आहे? चला मुद्देसूद सांगतो. पहिला मुद्दा, दररोज आहे ना तुम्ही संध्याकाळी चालायला नक्की जा. मी सकाळी का नाही सांगितलं? सकाळी आपला अभ्यासाचा प्राईम टाइम असतो. संध्याकाळी का सांगितलं? तर दिवसभर आपण अभ्यास करून थकलेला असतो. एकट्यानं चाला एक अर्धा तास, एकदम सिंपल व्यायाम. तुम्हाला हे माहितीये का, आपली विचार प्रक्रिया चोवीस तास चालू राहते, म्हणूनच तर आपल्याला स्वप्न वगैरे पडतात ना. तर त्या विचार प्रक्रियेमध्ये संध्याकाळचं जेव्हा तुम्ही चालाल ना सायंकाळच्या वेळेत, तेव्हा दिवसभर केलेला अभ्यास सुद्धा एकदम शांत चित्तानं आपल्या डोक्यामध्ये पर्कोलेट होऊन जाईल. शरीराला शरीराची हालचाल होईल, मनाला विश्रांती मिळेल. त्याच्यामुळे संध्याकाळचं नक्की चाला. मी काय बोललो जिम वगैरे लावा असं मी म्हणणार नाही, पण चाला नक्की. सम्यक व्यायाम मस्ट have it. संध्याकाळचं चाला. तुम्हाला सकाळच्या शेड्यूलमध्ये असा व्यायाम सांगतो तुम्हाला ज्याला फक्त तुम्हाला एवढी छोटीशी जागा लागेल. एक दहा बारा सूर्यनमस्कार काढा ना. आता तर एवढं जगामध्ये माहितीचं एक्सप्लोजन झालंय, युट्यूबला सुद्धा तुम्हाला छान सूर्यनमस्कारांचे हे मिळेल, नेटवर मिळेल. असं काही गरजेचं नाही की तुम्हाला खूप काही तुम्ही मोठमोठे कोर्सेस करावेत वगैरे, तसं काही. सकाळी एक दहा बारा सूर्यनमस्कार आणि संध्याकाळी अर्धा तास चालणं मित्रांनो मस्ट आहे फिजिकल फिटनेस मध्ये. याच्यामध्ये हार्ड व्यायाम जास्त नको, का तर बऱ्याच तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी मित्र मैत्रिणी आपण हे घर सोडून राहतो, बाहेर राहतो, जेवणाची बऱ्याचदा परेशानी असते नाही का. त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळचा व्यायाम सांगितला एकदम छोटासा. जेवणामध्ये मला काही तुम्हाला मुद्दे सुचवायचे. हे बघा, घरच्यासारखं जेवण तर बाहेर मिळणार नाही, मला माहित आहे, कारण मी सात वर्ष बाहेर राहिलो, मला माहित आहे त्या गोष्टी सगळ्या. पण ऍटलिस्ट तुम्ही जेवणाच्या वेळा पाळा. ज्या वेळेला जेवताना त्याच वेळेला जेवा, थोडं कमी जास्त ठीक आहे. आणि एक सप्लिमेंटरी फूड म्हणून ऍटलिस्ट सर्वात स्वस्त दररोज दोन केळी तरी त्या आहाराला एक सप्लिमेंटरी फूड म्हणून जोडा. हा जेवणातला बदल. बघा, मी तुम्हाला फिजिकल फिटनेस विषयी सांगतो. व्यायाम सकाळ संध्याकाळ सांगितला. दुसरा मुद्दा जेवणाच्या वेळा पाळायला सांगितला. तब्येतीची काळजी नक्की घ्या. एक छोटासा मुद्दा सांगतो परत, you underline it. मित्रांनो, काही गोष्टी प्राथमिक स्थितीमध्ये कंट्रोल करण्यासारख्या असतात, पण आपण जर त्याच्यावर योग्य वेळी लक्ष नाही दिलं ना, कोणतीही गोष्ट असू द्या, ती एकदा नियंत्रणाच्या बाहेर गेली की मग अवघड असतं. त्याच्यामुळं थोडंही जरी काही वाटलं ना तर दवाखान्यात नक्की जा. आई वडील जर सोबत असले तर तुम्हाला दरडावून नेलं असतं, पण आपण कुटुंब सोडून राहतो ना, मग आपण स्वतः आपली काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे, आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी. एकदम योग्य वेळी तुम्ही दवाखान्यात जा, बरोबर मित्रांनो. चला आता दुसरे याच्याविषयी मी तुम्हाला थोडं बोलतो, मेंटल टफनेस.
आपलं मानसिक आरोग्य, मी बोललो ना, फिनलँड सारख्या छोट्याशा, ज्याला आपण हॅपीएस्ट कंट्री इन वर्ल्ड म्हणतो, तिथं सुद्धा स्पर्धा आहे. आपल्याकडे स्पर्धा आहे. स्पर्धा म्हणलं की त्याला लागून ताणतणाव नक्की आले, स्ट्रेस नक्की आले, हे गृहीतच धरा तुम्ही. पण तुम्ही मला सांगा, दहावी बारावीच्या मुलांना नाही का आहे? आपण शाळेत असताना स्ट्रेस नव्हता का परीक्षा जवळ आल्यावर? होतच की स्ट्रेस होताच, फक्त इथं त्याचं प्रमाण जास्त आहे, कारण आपल्याला लाखोंमधून काही शेकड्यामध्ये यायचं असतं, बरोबर? तर मग मी बऱ्याचदा स्ट्रेसचं उदाहरण देताना तंबोऱ्याचं उदाहरण दिलेलं मी बऱ्याचशा टॉकमध्ये. तंबोरा, त्याचं वैशिष्ट्य असं आहे ना की त्याला तार असतात ना, थोडं ताणलं तर आवाज येतो, जास्त ताणलं तर तार तुटते. बघा, स्ट्रेस थोडा पाहिजे, मग माणूस अभ्यासाच्या बाबतीत सिरियस राहतो. पण जास्त स्ट्रेस घेतला तर it will create multiple problems, खूपच. आणि लास्ट स्टेज त्याची असते ती फ्रस्ट्रेशनची. मग तुम्हाला एक गोष्ट सांगू मी, बऱ्याचदा असं आहे ना, टेन्शन घेऊ नका म्हणणं सोपं आहे, पण कसं नाही घ्यायचं ते सांगणं खूपच अवघड आहे. कोणी तुम्हाला म्हणते टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, नाही म्हणेल, but how to overcome it हे खूप महत्वाचं आहे. सगळ्यात पहिले विद्यार्थी मित्रांनो, या क्षेत्राचे तुम्हाला काही फंडामेंटल्स कळाले पाहिजे. उदाहरणार्थ फंडामेंटल्सचा विषयाला म्हणून सांगतो सर, या परीक्षेला थोडा वेळ द्यायला पाहिजे, अभ्यास व्यवस्थित करायला पाहिजे, मिनिट ना मिनिट अभ्यासासाठी वापरायला पाहिजे, परीक्षेच्या स्वरूपाला धरून अभ्यास करायला पाहिजे. बोलू आपण याच्यावर नंतर. म्हणजे थोडक्यात काय की accept the situation, accept the process first. मग coming to our point, tension नक्की येणार, कारण हा परीक्षा प्रक्रियेचा एक भाग आहे. मग याला कसं ओव्हरकम करायचं? मी आपल्या इन्स्टा लाईव्ह मध्ये, इव्हन आपल्या राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर बरेच अनेक विद्यार्थी मित्रांना माझा एक व्हॉट्सअपचा नंबर दिला, nine four zero five double zero eight four eight five. आणि मी त्यांना म्हणले की तुम्ही याच्यावर मला मेसेज करा, दोन गोष्टी मी नक्की पाठवेल. एक स्टेट बोर्डच्या नोट्स मोफत पाठवतो आपण, दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट ज्याचा इतर रिलेव्हन्स आहे ती म्हणजे मी ध्यानाची लिंक पाठवत असतो. बघा, आपण शरीराला आराम होण्यासाठी वगैरे जसं विश्रांती घेतो तसं मनालाही आपल्या विश्रांती पाहिजे ना. काही विद्यार्थी मित्र असे आहेत जे परीक्षेच्या काळात दोनदा दोनदा ध्यान करायचे, आणि काही असे आहेत की वेळ जातो म्हणून परीक्षेच्या काळातच नेमकं ध्यान नाही करायचे. लुक, इथं बर्फाचे खडे पाहिजे आपल्या डोक्यामध्ये. ध्यान मस्ट, ध्यान मस्ट. जर तुम्हाला हे मेंटल हेल्थ जर चांगली राखायची असली तर तुम्हाला योगा आणि ध्यानाशिवाय पर्यायच नाही. भारतीय संस्कृतीनं जगाला दिलेली ही देणगी आहे. गौतम बुद्ध आणि भगवान महावीरांपासून आपल्या भारतीय परंपरेचा हा अविभाज्य घटक आहे ध्यान.
हे करावं लागेल तुम्हाला. इवन अनेक विद्यार्थी मित्रांना मी ध्यानाच्या कोर्सेसला पाठवलं, आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वाय एल टी पीच्या कोर्सला वगैरे पाठवलं. तुम्हाला या गोष्टी आहे ना, ध्यान तर दररोज घरी करता येण्यासारखं आहे, गोष्ट करावं लागेल, राईट? फिजिकल फिटनेस आणि मेंटल टफनेस हे स्पर्धा परीक्षांचे अविभाज्य घटक आहेत आणि त्यांचं तुम्हालाच तयार करावं लागेल ते, है ना? लक्ष द्या पोरांनो याच्याकडं, ते गर्ल्स ऑर बॉईज. बऱ्याचदा असं आहे ना की काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, मग तेव्हा प्रचंड ताणतणाव येतो. मी अशा अनेक विद्यार्थी मित्रांना ओळखतो ज्यांची एखादी क्लास थ्रीची, क्लास टू ची पोस्ट शून्य मार्क न गेली, एक मार्क न गेली, पण तेव्हा त्यांना वाईट वाटलं, पण नंतरच्या काळात ते डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी झाले. असे होत आहे. त्याच्यामुळं हे फिजिकल फिटनेस, मेंटल टफनेस सोबत आहे, तुम्ही पेशन्स ठेवा, वेळ जाऊ द्या, चांगल्या गोष्टीला वेळ लागत असतो, राईट? बरोबर. I hope you understand. Friends, एक शेवटचा मुद्दा आहे. आपण एखाद्या परीक्षेची तयारी करतो नाही का, ते स्वप्न असताना मनामध्ये की असं तसं तसं, सगळ्या गोष्टी जगात आपल्या मनाप्रमाणे घडतात का? नाही. मग एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे जर नाही घडली तर त्याला लगेचच टेन्शन घ्यावं का? नाही. लगेचच त्याला रिॲक्ट व्हावं का? नाही. कारण एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे नाही घडली तर भविष्यात एखाद्या दिवस त्याच्यापेक्षा खूप काही मोठं घडू शकतं, लार्जर दॅन that असं होऊ शकतं. त्याच्यामुळं मित्रांनो लगेच रिॲक्ट हो-, होऊ नका काही गोष्टीला, हे ना. फिजिकल फिटनेस चांगला ठेवा. हे सगळे उपाय मी अनुभवातूनच सांगितले ना, हे सगळं तुम्हाला तुमच्या विषयीच्या आपुलकीतूनच सांगितलेत ना. फिजिकल फिटनेस ठेवा, मेंटल टफनेस ठेवा, या प्रक्रियेला वेळ द्या आणि मनाला सतत सांगा की I will do my best. पण एक परीक्षा म्हणजे आयुष्य नाही, एक परीक्षा म्हणजे आयुष्य नाही. जाता जाता मी तुम्हाला एक छान उदाहरण सांगतो. आयुष्यात काही होऊ शकतं बघा. एम आर एफ फाउंडेशन नाही ना, चेन्नईला भारतामध्ये वेगवान बॉलर तयार करण्यासाठी डेनिस लिलीच्या नेतृत्वाखाली, he was very fast bowler, एक ट्रेनिंग कॅम्प आयोजित केला होता. हा किस्सा बराच प्रसिद्ध आहे जगामध्ये. भारताला तिथं फास्ट बॉलर तयार करायचे आणि त्या ट्रेनिंग कॅम्पमध्ये फास्ट बॉलर होण्यासाठी तुमच्या माझ्या ओळखीचा, सगळ्यांच्या भारतातल्या आणि जगातल्या लोकांच्या ओळखीचा एक व्यक्ती गेला होता, सचिन तेंडुलकर. ते तिथं गेले, डेनिस लिलीला भेटले आणि थोडं काहीतरी हे झालं. डेनिस लिलीनं त्यांना लगेच सांगितलं की no, चलो, फास्ट बॉलर होणं तुमचं काम नाहीये, तुम्ही बॅटिंगवर लक्ष द्या. डेनिस लिलीने त्यांना तिथून रिजेक्ट केलं. Look what is the power of rejection. तुम्ही विचार करा, त्या प्रशिक्षणामध्ये जर त्यांनी प्रशिक्षण घेऊन बॉलर होण्यावर लक्ष दिलं असतं तर फक्त भारताला नाही, जगाला क्रिकेटचा एवढा महान फलंदाज किंबहुना मिळाला नसता. डेनिस लिलीचं एक छान वाक्य आहे. डेनिस लिली म्हणाले, तेंडुलकरला तिथे एम आर एफ फाउंडेशनच्या फास्ट बॉलर बनण्याच्या प्रशिक्षणात न घेऊन, समावेश न करून, तिथून बाजूला करून मी भारतीय क्रिकेटवर उपकार केले. हे डेनिस लिलींचं वाक्य. राईट फ्रेंड्स, थोडं रिलॅक्स घ्या, अभ्यासावर लक्ष द्या, फिजिकल फिटनेस, मेंटल टफनेस साठी वेळ द्या, परीक्षेच्या प्रक्रियेलाही वेळ द्या, रिॲक्ट होऊ नका. ऑल the best राजांना.